नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचा Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पाच एप्रिल. आपल्या daily current affairsच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, शिशुवाटिका उपक्रम कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ओडिसा. दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ओडिसाचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांनी नवीन शिक्षण धोरण दोन हजार वीस अंतर्गत राज्यातील सर्व शाळांमध्ये पाच ते सहा वर्ष वयोगटातील मुलांना पूर्वशाळा शिक्षण देण्यासाठी शिशुवाटिका उपक्रम सुरू केला आहे. शिक्षण क्षेत्रात आपल्या जीवनाचा प्रवास सुरू करणाऱ्या लहान मुलांचे प्रवेशोत्सव किंवा प्रवेशोत्सवाच्या माध्यमातून सर्व सरकारी शाळांमध्ये उघडण्यात आलेल्या शिशुवाटिकामध्ये पारंपरिक पद्धतीने स्वागत करण्यात आले. नवीन शिक्षण धोरण दोन हजार वीस अंतर्गत दर्जेदार शिक्षण देण्यासाठी शिशुवाटिका प्रणाली सुरू करण्यात आलेली आहे. नंतर मुलांना खादी चुहा म्हणजेच स्पर्श करणारे खडू कार्यक्रमात सहभागी करून घेण्यात आले. या ठिकाणी त्यांना पहिल्यांदाच पाटीवरी काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करण्यात आला किंवा त्यांच्या हाताला धरून त्यांना लिहिण्यासाठी प्रोत्साहन देण्यात आले. तसेच राज्याने एप्रिल दोन हजार पंचवीस पासून इयत्ता नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मध्यान्ह भोजन योजना सुरू केलेली आहे. तर बघा, ओडिसा सरकारने दोन योजना सुरू केलेली आहेत. पहिली आहे शिशुवाटिका, ही पाच ते सहा वर्ष वयोगटातील मुलांसाठी आहे आणि दुसरा योजना आहे मध्यान्ह भोजन योजना, जी नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, महाराष्ट्र शासनाद्वारे दोन ते चार मे दोन हजार पंचवीस दरम्यान कोणत्या ठिकाणी पहिल्यांदाच पर्यटन महोत्सवाचे आयोजन करण्यात येईल? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, महाबळेश्वर. दोन ते चार मे दोन हजार पंचवीस या कालावधीत सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर येथे पहिल्यांदाच महाबळेश्वर महापर्यटन महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन विभागांतर्गत महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आणि सातारा जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने हा पर्यटन महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थित या महोत्सवाचे उद्घाटन करण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, राष्ट्रकुल राष्ट्रांच्या महासचिवपदाची सूत्रे भूषवणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला शर्ली बोतवे कोणत्या देशाच्या आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, घाना. शर्ली बोतवे यांनी राष्ट्रकुलचे सातवे महासचिव म्हणून पदभार स्वीकारला आहे. शर्ली बोतवे राष्ट्रकुल महाराष्ट्रांच्या महासचिवपदाची सूत्रे भूषवणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला ठरल्या आहेत. त्यांनी चार वर्षांच्या कार्यकाळासाठी निवड झालेली आहे. शर्ली बोतवे हे घाना या आफ्रिकन देशाचे आहे. त्या डोमिनिकाच्या पॅट्रिशिया स्कॉटलंडची जागा घेतील, ज्या राष्ट्रकुल राष्ट्रांच्या महासचिवपदाची सूत्रे भूषवणाऱ्या पहिल्या महिला होत्या. बघा, राष्ट्रकुलच्या महासचिवपदी सूत्रे भूषवणाऱ्या पहिल्या महिला कोण होत्या? तर पॅट्रिशिया स्कॉटलंड यांची जागा कोण घेणार आहेत आता? तर शर्ली बोतवे, ज्या महासचिव होणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला आहेत आणि दुसऱ्या महिला ठरलेल्या आहेत.
कॉमनवेल्थ ही छप्पन्न स्वतंत्र देशांची संघटना आहे, जी एकेकाळी ग्रेट ब्रिटनच्या वसाहती होत्या. एकोणीसशे सव्वीसमध्ये कॉमनवेल्थची स्थापना झाली. मुख्यालय आहे लंडन, युनायटेड किंगडम. कॉमनवेल्थचे प्रमुख आहेत ब्रिटिश सम्राट. नेक्स्ट आहे The Great Conciliator Lal Bahadur Shastri and the Transformation of India हे बुक कोणी लिहिले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, संजीव चोपडा. The Great Conciliator Lal Bahadur Shastri and the Transformation of India हे बुक संजीव चोपडा यांनी लिहिलेले आहे. हे पुस्तक भारताच्या दुसऱ्या पंतप्रधानावर एक व्यापक दृष्टिक दृष्टिक्षेप टाकते. इतिहासकार आणि माजी I S अधिकारी चोप्रा यांनी शास्त्रींच्या राजकीय, सामाजिक आणि प्रशासकीय प्रवासाचा आढावा घेतलेला आहे. लाल बहादूर शास्त्री यांच्या मुघलसराईतील सुरुवातीच्या आयुष्यापासून ते सीमा सुरक्षा दल याची स्थापना आणि जय जवान जय किसान या प्रतिष्ठित घोषणेसह राष्ट्र उभारणीच्या उपक्रमांपर्यंत त्यांचे कार्य यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. तर लाल बहादूर शास्त्री हे भारताचे दुसरे पंतप्रधान होते. तर यांच्या आयुष्यावरती प्रकाश टाकण्यासाठीच हे पुस्तक लिहिलेले आहे. पुस्तक आहे The Great Conciliator Lal Bahadur Shastri and the Transformation of India आणि हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर संजीव चोपडा यांनी. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्य सरकारने एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये चार दिवसांची स्कूल चले हम मोहीम सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मध्य प्रदेश. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन मोहन यादव सॉरी डॉक्टर मोहन यादव यांनी एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्याची राजधानी भोपाळमध्ये स्कूल चले हम मोहीम सुरू केली आहे. बघा, कोणत्या राज्याने केलेली आहे? मध्य प्रदेश या राज्याने. मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. मोहिमेचा कालावधी आहे एक ते चार एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत. स्कूल चले हम मोहिमेचे उद्दिष्ट आहे विद्यार्थ्यांना वेळेवर पाठ्यपुस्तके वाटणे तसेच शाळांमध्ये नोंदणी वाढवणे. राज्यातील सर्व सी एम राईज शाळांचे नाव महर्षी संदीपनी विद्यालय असे ठेवण्याची घोषणाही मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. तर बघा, मध्य प्रदेश राज्यातील सी एम राईज शाळांचे नवीन नाव काय असणार आहे? महर्षी संदीपनी विद्यालय. नेक्स्ट आहे, अलीकडेच फ्रेम टू मिशन कोणी यशस्वीरित्या सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, स्पेस एक्स. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्पेस एक्सने फ्रेम टू मिशन यशस्वीरित्या सुरू केले आहे. फ्रेम टू ही एक चालू खाजगी मानवी अंतराळ उड्डाण मोहीम आहे. पृथ्वीच्या ध्रुवीय कक्षेत जाणारी ही पहिली मानवी अवकाश मोहीम आहे. नासाच्या केनेडी स्पेस सेंटरमधून फाल्कन नऊ रॉकेटद्वारे प्रक्षेपित केलेल्या या मोहिमेत पूर्णपणे नागरी पथकांचा समावेश आहे. चार अंतराळवीर यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. कोणते चार अंतराळवीर आहेत बघा, मिशन कमांडर चून वांग, वाहन पायलट राबिया रोगे, वाहन कमांडर जॅनिक मिकेलसेन आणि मोहिमेचे विशेषज्ञ आणि वैद्यकीय अधिकारी एरिक फिलिप्स. या मोहिमेचे उद्दिष्ट आहे मानवी अवकाश संशोधनाला पुढे नेणे. या मोहिमेत अंतराळात प्रथमच सूक्ष्म गुरुत्वाकर्षणात वाढणाऱ्या मशरूमचा एक्सरे चाचणी आणि अभ्यास केला जाणार आहे.
नेक्स्ट आहे, विकसित भारत युवा संसद दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नवी दिल्ली. दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर मनसुख मांडविया यांनी नवी दिल्ली येथे दोन दिवसांच्या विकसित भारत युवा संसद महोत्सव दोन हजार पंचवीसचे उद्घाटन केले. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा राज्यमंत्री श्रीमती रक्षा खडसे या देखील या प्रसंगी उपस्थित होत्या. याचा उद्देश होता तरुणांना राजकारण आणि सार्वजनिक धोरणांशी जोडणे, शासन आणि राष्ट्र उभारणीत त्यांचा सहभाग वाढवणे. या भव्य कार्यक्रमाचा प्रवास सोळा मार्च दोन हजार पंचवीस ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत जिल्हा युवा संसद आयोजित करण्यात आल्याने सुरू झाला. जिल्हा युवा संसद दोन हजार पंचवीसच्या विजेत्यांनी तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत अनेक राज्य विधानसभेत आयोजित केलेल्या राज्य युवा संसदेत भाग घेतला. यामध्ये देशभरातील एकूण एकशे पाच राज्यस्तरीय विजेत्यांनी राष्ट्रीय स्तरावर आपले स्थान मिळवलेले आहे. नेक्स्ट आहे, डी बी एस बँक इंडियामध्ये ग्राहक बँकिंग गटाचे व्यवस्थापकीय संचालक आणि प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अंबुज चंदना. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये डी बी एस बँक इंडियाने अंबुज चंदना यांची नवीन व्यवस्थापकीय संचालक आणि ग्राहक बँकिंग गटाचे प्रमुख म्हणून नियुक्ती केली आहे. ते प्रशांत जोशी यांची जागा घेतील. D B S bank limited ही सिंगापूर स्थित बहुराष्ट्रीय बँकिंग आणि वित्तीय सेवा महामंडळ आहे. तर D B S bank India ही डी बी एस बँक लिमिटेडची भारतातील एक शाखा आहे. नेक्स्ट आहे, एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रोजेक्ट टायगरला किती वर्षे पूर्ण झाली? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बावन्न वर्षे. प्रोजेक्ट टायगरला एक एप्रिल दोन हजार बावीस रोजी बावन्न वर्षे पूर्ण झाली आहेत. प्रोजेक्ट टायगर एक एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी सुरू करण्यात आला. या प्रकल्पांतर्गत वाघांची संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न केले जातात आणि त्यांच्या नैसर्गिक अधिवासाचे जतन करण्यासाठी काम केले जाते. भारतातील पहिले व्याघ्र प्रकल्प जिम कॉर्बेट आहे, जे एक एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले. तर सध्या भारतात अठ्ठावन्न व्याघ्र प्रकल्प आहेत. नेक्स्ट आहे, एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी साजरा होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योग दिनाची थीम काय आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग. दोन हजार पंचवीसच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाची थीम एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग ही आहे, जी समग्र आरोग्यावर लक्ष केंद्रित करते. दरवर्षी एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, एक एप्रिल ते चार एप्रिल दरम्यान आर्मी कमांडर कॉन्फरन्सचे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नवी दिल्ली. आर्मी कमांडर्स कॉन्फरन्स एक ते चार एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली. ही परिषद भारतीय लष्कराच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना एकूण सुरक्षा परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आणि त्यांचे मूल्यांकन करण्यासाठी आणि उदयोन्मुख आव्हानांना तोंड देण्यासाठी प्रमुख ऑपरेशनल प्राधान्यांवर चर्चा करण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून काम करते.
नेक्स्ट आहे, एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या देशाचे परराष्ट्र मंत्री कॅस्पर वेल्डकॅम्प भारत दौऱ्यावर आले होते? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नेदरलँड्स. एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नेदरलँड्सचे परराष्ट्र मंत्री कॅस्पर वेल्डकॅम्प नवी दिल्लीत आले होते. ते दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले होते. हा त्यांचा पहिलाच अधिकृत भारत दौरा आहे. कॅस्पर वेल्डकॅम्प यांनी भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्यासोबत महत्त्वपूर्ण चर्चा केली. त्यांच्या भेटीचा उद्देश भारत आणि नेदरलँड्समधील संबंध मजबूत करणे हा आहे. नेदरलँड्स हा युरोपमधील भारताचा चौथा सर्वात मोठा व्यापारी भागीदार आहे. नेक्स्ट आहे, भारत आणि जपान यांच्या तिसरी अंतरिक्ष वार्ता कोठे आयोजित करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, टोकियो. एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी टोकियो येथे तिसरा भारत जपान अंतराळ संवाद आयोजित करण्यात आला होता. भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व परराष्ट्र मंत्रालयाच्या निशस्त्रीकरण आणि आंतरराष्ट्रीय सुरक्षा व्यवहार विभागाचे सहसचिव मुआनपुई सेवी आणि अंतराळ विभागाच्या भारतीय अंतराळ संशोधन संघटनेचे वैज्ञानिक सचिव एम गणेश पिल्लई यांनी केले. जपानी शिष्टमंडळाचे नेतृत्व जपानच्या परराष्ट्र मंत्रालयातील परराष्ट्र धोरण ब्युरोच्या अंतराळ धोरणाच्या प्रभारी सहाय्यक मंत्री आणि राजदूत सायता युकियो आणि जपानच्या कॅबिनेट कार्यालयातील राष्ट्रीय अंतराळ धोरण सचिवालयाचे महासंचालक काजिक्यू जून यांनी सहनेतृत्व केले. दोन्ही देशांचे राष्ट्रीय अंतराळ कार्यक्रम, द्विपक्षीय अंतराळ सहकार्य, अंतराळ परिस्थितीजन्य जागरूकता, अंतराळ सुरक्षा, क्वाड अंतराळ सहकार्य, उद्योगस्तरीय सहकार्य आणि व्यावसायिक अंतराळ सहकार्य यावर चर्चा झाली. नेक्स्ट आहे, सरहुल उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, झारखंड. झारखंड आणि छोटा नागपूर आदिवासी भागात नवीन वर्ष आणि वसंत ऋतूच्या आगमनानिमित्त एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सरहुल उत्सवाचे आयोजन करण्यात आले. सरहुलचा शाब्दिक अर्थ होतो साल वृक्षाची पूजा. हा सण आदिवासी समाजाचा नववर्षाचा उत्सव आहे. या उत्सवात निसर्गाची पूजा केली जाते. हा सण दरवर्षी चैत्र महिन्यातील अमावस्येच्या तिसऱ्या दिवशी साजरा केला जातो. झारखंडमधील ओराव, मुंडा आणि हो आदिवासींद्वारे हा सण साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, वायू प्रदूषण आणि आरोग्यावरील दुसऱ्या जागतिक परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले होते? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कोलंबिया. डब्ल्यू एच ओ आणि कोलंबिया सरकारद्वारे आयोजित वायू प्रदूषण आणि आरोग्यावरील दुसरी जागतिक परिषद मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कार्टाजेना, कोलंबिया येथे झाली. याचे उद्दिष्ट होते वायू प्रदूषणाच्या आरोग्यावरील परिणामांवर चर्चा करणे आणि समस्येचा सामना करण्यासाठी जागतिक कृतीला प्रोत्साहन देणे. जागतिक स्तरावर वायू प्रदूषणाच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी ही परिषद महत्त्वपूर्ण व्यासपीठ आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.